तर मित्रांनो, आज आपण बनवणार आहोत ज्वारीच्या पिठाचा ढोकळा. तर पहिल्यांदा मी 2 वाटी ज्वारीचं पीठ घेतलं आहे, इनो पॅकेट घेतला आहे, हळद घेतले, दही घेतलं आहे आणि आलं लसूणचा ठेचा करून घ्यायचा, तो जरासा थोडासा जाडसर असा वाटून घ्यायचा आणि 1 वाटी रवा घेतला आहे आणि चवीपुरतं मीठ घेतलं आहे. तर आता चला आपण ज्वारीचा ढोकळा बनवूया. आज आपल्याला ज्वारीच्या पिठापासून ढोकळा बनवायचा आहे, तर तो कसा बनवायचा ते मी तुम्हाला सांगते. 2 वाट्या ज्वारीचं पीठ घेतलंय, मोजून घेतलंय अगदी. त्याच्यामध्ये अर्धा वाटी रवा टाकायचा आहे, हा बघा. त्याच्यामध्ये हा मिरची आणि लसणीचा ठेचा बनवलाय तो टाकणार आहे मी आता त्याच्यात. चवीपुरतं मीठ टाकायचे, हळद टाकायचे अर्धा चमचा आणि हे मी ताक घेतलंय 1 वाटी, ते टाकायचे. दही पण टाकू शकता तुम्ही, थोडंसं दही घेतलंय हे बघा अर्धा वाटी, तेही मिक्स करते आता मी. आता ते व्यवस्थित आपल्याला फेटून घ्यायचंय. हे बघा, थोडं घट्टच भिजवायचं, मध्यम घट्ट. जर असं अजून घट्ट वाटत असेल तर त्यात थोडंसं तुम्ही ताक किंवा पाणी मिक्स करू शकता. थोडीशी साखर टाकायची चवीपुरतं आणि व्यवस्थित तो फेटून घ्यायचा आहे आणि 10 मिनटं झाकण ठेवून द्यायचं. 10 मिनिटांनी मग नंतर त्याच्यात इनो टाकून मग तो कुकरला लावायचा. या पद्धतीने फेटून घ्यायचा. हे बघा, आपलं हे जे बॅटर आहे ते आता मी झाकून ठेवते आणि 10 मिनिटांनी तुम्हाला दाखवते. 10 मिनिटं होऊन गेलेत. आता ते बॅटर आपण व्यवस्थित हलवून घेणार आहोत. आता मी या बॅटरमध्ये इनो टाकणार आहे, इनोचं एक पॅकेट बॅटरमध्ये या, आणि व्यवस्थित त्याला हलक्या हाताने जरा फेटून घेणार आहे.
असा व्यवस्थित चमच्याने जरा हलक्या हाताने इनो टाकल्यानंतर एक पॅकेट किंवा 1.5 पॅकेट टाकायचं, व्यवस्थित असं हे करायचं. त्याच्यात आपण थोडंसं चण्याचं पीठ पण टाकू शकतो, अगदी 1 चमचा किंवा अर्धा चमचा, म्हणजे थोडा त्याला चिकटपणा येतो. हे बघा, आता आपल्याला ढोकल्याला उकड द्यायची, उकडत ठेवायचा आहे तो. इकडे मी पाणी उकळवत ठेवलेलं आहे, एक कढई आहे मोठी, त्याच्यात ठेवलं आहे पाणी. आता त्याच्यावर झाकण ठेवते आणि 10-15-20 मिनिटांनी आपला ढोकळा रेडी होईल, तेव्हा तुम्हाला दाखवते आपला ढोकळा कसा तयार झालेला आहे. ज्वारीच्या पिठाचा ढोकळा आपला मस्तपैकी छानपैकी त्याला वाफ दिलेली आहे, तो झालेला आहे तयार. आता त्याला आपल्याला फोडणी द्यायची. तर बघा इकडे तेल गरम करत ठेवलेलं आहे, गॅस थोडा बारीक करते मी. त्याच्यामध्ये टाकते कढीपत्ता छानपैकी असा, त्याच्यात टाकते मोहरी, छानपैकी चमच्याने असे हलवून घ्यायची. आणि बारीक कोथिंबीर चिरून ठेवलेली आहे, पीस कट करून घेतलेत मी. आता त्याला फोडणी देते मी. छानपैकी फोडणी अशी गरम झालेली आहे. आता त्याच्यात कोथिंबीर टाकते छानपैकी आणि हिरव्या मिरच्या पण ठेवायच्यात आपल्याला त्याच्यावरती. आपला ढोकळा एकदम स्पंजी झालेला आहे, हा बघा छान झाला ढोकळा. आपला ज्वारीच्या पिठाचा ढोकळा रेडी आहे. तर आपल्या या रेसिपीला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा.